जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव, लासलगाव जिल्हा नाशिक येथील कांदा बाजारभाव शनिवार दिनांक 24 ऑगस्ट 2024 रोजीचे. आज लासलगावमध्ये 360 नग मोकळी वाहने म्हणजे ट्रॅक्टर वगैरे आली होती, म्हणजे 4500 क्विंटल. बाजारभाव लासलगाव APMCमध्ये कमीत कमी कांद्याला 2000 रुपये प्रति क्विंटल असा कमीत कमी दर होता. जास्तीत जास्त 3800 रुपये प्रति क्विंटलपर्यंत दर होता, तर सरासरी 3650 रुपये प्रति क्विंटल. एकंदरीतच लासलगावमध्ये 38 रुपये प्रति किलो असा मोकळ्या कांद्याला बाजारभाव लासलगाव जिल्हा नाशिक येथे पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडले असतील शेअर व लाईक नक्कीच करत जा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.